नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात जनसामान्यांचा बुलंद आवाज Raigad टुडे मराठी. मराठा आरक्षण योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या पहिल्या दिवसापासून ते अगदी आझाद मैदान मुंबई येथील आंदोलनापर्यंतचा प्रत्येक रिपोर्ट आम्ही Raigad टुडे न्यूज चॅनलच्या या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून सादर केलेला आहे. एवढंच नव्हे तर मागील दोन रिपोर्ट जर आपण पाहिले असेल तर त्या मागील दोन रिपोर्टमध्ये आम्ही संपूर्णपणाने खुलासा केलेला आहे की मराठा समाजाला जर आरक्षण द्यायचं झालं तर ते देता येईल का नाही देता येईल, याच्यामध्ये कायद्याच्या तरतुदी काय आहेत, कायद्याच्या अडचणी काय आहेत, कायद्याच्या अनुषंगाने हे कसं शक्य होईल अथवा नाही होईल, या संपूर्ण गोष्टीचे खुलासे जे आहेत ते आम्ही आमच्या मागील दोन रिपोर्टमध्ये सादर केलेले आहेत. आणि हे रिपोर्ट सादर करत असताना आम्ही असं देखील म्हटलेलं आहे की कुठेतरी महाराष्ट्र सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे किंवा या मराठा आरक्षण आंदोलनामुळे कुठेतरी ओबीसी समाज आणि मराठा समाज यांच्यामध्ये एक वैचारिक दरी जी आहे ती निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्याचे पडसाद जे आहेत आता उमटू लागलेले आहेत. आज दिनांक 17 सप्टेंबर रोजी कर्जत, माफ करा, खालापूर तालुक्यातून आणि खोपोली शहरातून या गोष्टीचे मोठे पडसाद उमटलेले आहेत. खोपोली शहर आणि खालापूर तालुक्यातील ओबीसी समाजाने एकत्र येऊन खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण यांच्याकडे एक निवेदन सादर केलेलं आहे आणि महाराष्ट्र शासनामार्फत 2 सप्टेंबर रोजी जो काढलेला GR आहे ज्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ओबीसी प्रवर्गातनं मराठा समाजाला आरक्षण द्यावं, या GRचा निषेध जो आहे तो आज करण्यात आलेला आहे ओबीसी समाजाकडनं. या आंदोलनामध्ये आज खोपोली शहरातले तसेच खालापूर तालुक्यातील ओबीसी समाजाचे मोठे नेते तसेच ओबीसी समाजाचे खोपोली नगर परिषदेचे अनेक माजी नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहूया जरा या संदर्भातले काही फुटेजेस आणि त्याचबरोबर पाहूया पुढील विश्लेषण. खोपोली खालापूर ओबीसी समाजाचा शासनाच्या GRला तीव्र विरोध, मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याची मागणी. खोपोली खालापूर ओबीसी समाजाची नेमकी भूमिका काय आहे? खोपोली शहर आणि खालापूर तालुक्यातील ओबीसी समाजाने मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात आरक्षण देण्यासंदर्भात शासनाने 2 सप्टेंबर रोजी काढलेल्या GRला जोरदार विरोध दर्शवला आहे. समाजाच्या वतीने 17 सप्टेंबर रोजी खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण यांना या संदर्भात निवेदन सादर करण्यात आलेले आहे. यावेळी समाजाचे ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक दत्तात्रय मसूरकर, संतोष जंगम, माजी नगरसेवक राजेंद्र फक्के, ज्येष्ठ पत्रकार समता सैनिक दिनकर भुजबळ, माजी नगरसेवक श्रीकांत पुरी, अरुण पुरी, उद्योजक मोहन केदार, युवा नेते महेश काजळे, लढाऊ नेत्या सुरेखा खेडकर, सामाजिक कार्यकर्ते किशोर पाटील, मिलिंद पाटील, कामगार नेते रामचंद्र पवार, सामाजिक कार्यकर्ते हेमंत नांदे, नितीन चौधरी, सचिन मते, आशिष आंग्रे, अमोल शहाणे, निखिल गुरव, सचिन मसूरकर, विनायक तेलवणे, रावसाहेब कसबे, सुरेश पोद्दार आदी मान्यवर उपस्थित होते. निवेदनामध्ये नेमकं ओबीसी समाजाने काय म्हटलेलं आहे? ओबीसी प्रवर्गात आधीच 350हून अधिक जाती आहेत आणि त्यांना पुरेसे प्रतिनिधित्व मिळालेले नाही. अशा परिस्थितीत मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात प्रविष्ट केल्यामुळे ओबीसी समाजावर मोठा अन्याय होईल असे म्हटले आहे. सगळे सोयरे हा आरक्षणाचा निकष असू शकत नाही, तर सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण हाच योग्य निकष आहे. त्यामुळे मराठा समाज ओबीसी आरक्षणासाठी पात्र नाही असे स्पष्ट करण्यात आले. शासनाने हा GR तातडीने रद्द करावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. ओबीसींवर कोणताही अन्याय न करता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याची ठाम भूमिका यावेळेला मांडण्यात आली आहे.
नाही, आज आम्ही सकाळी 11 वाजता जेवढ्या ओबीसीचा घटक समाज आहेत किंवा जाती आहेत या सर्व घटक मंडळींचं दोन दोन प्रतिनिधी घेऊन प्रातिनिधिक स्वरूपात शांततेनं हे निवेदन आज आम्ही सादर केलं. या निवेदनामध्ये आमचं एकच म्हणणं आहे, जे मगाशी पण मी सांगितलं की हा जो संपूर्ण राज्यामध्ये एक प्रकारची दोन समाजामध्ये दरी निर्माण करण्याचं काम काही मंडळी करत आहेत ती चुकीचं आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की 1967 सालापूर्वीचं जे रेकॉर्ड आहे त्या रेकॉर्डमध्ये असणारी आपली वंशावळ तपासून ती तपासल्यानंतर त्याच्यामध्ये जी नोंद आहे जातीची ती नोंद गृहीत धरून आणि त्याचा पूर्ण वंशावळीचे पुरावा घेऊन ती ज्यांची ज्यांची आहे त्या सर्व समाजाला न्याय द्यावा. यात मराठा समाजसुद्धा येईल आणि मराठा समाजामध्ये सुद्धा भरपूर गरीब मुलं आहेत, त्यांना याचा फायदा जरूर मिळाला पाहिजे. म्हणून कुणबी म्हणून जे काय अधिकृत आहे, ज्याला आपण नियमांची पूर्तता करून पडताळणी करून दाखले देतो, त्या दाखल्यांची पूर्तता तशा प्रकारचे करून हे दाखले द्यावेत, एवढंच आम्ही शासनाला कळवलं आहे. तहसीलदारांच्या मार्फत सचिवांना पत्र दिलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये कुठेही समाजासमाजामध्ये दुही निर्माण व्हावी, एकमेकाची मनं कलुषित व्हावी असा कुठलाही हेतू नाही आहे. हे सगळ्याच गोरगरीब मुलांना आणि गरजवंतांना हा न्याय मिळाला पाहिजे आणि या न्यायाच्या बाजूने आम्ही आहोत. मग तो कुठल्या समाजाचा आहे याचा आम्हाला काही घेणं देणं नाही. मग तो उद्या मराठा समाजात जरी असला तरी त्याच्याही बाजूला आम्ही आहोतच ना. शेवटी कुणबी नोंद जर त्या नियमाप्रमाणे असेल तर आमचा कशाला विरोध असायचं काय कारण नाही आहे. तर त्याची पडताळणी नियमाप्रमाणे करून ते दाखले द्यावे एवढंच आमचं म्हणणं आहे. मध्ये की याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की ज्या बातम्या येत आहेत बाहेर, जे वातावरण बाहेर आहे ते वस्तुस्थितीला धरून नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. मी कोणावर टीका करत नाही. हैदराबाद गॅझेट लावलं खरं आहे, उद्या सातारा गॅझेट पण लागेल, अन्य कुठली गॅझेट्स लागतील की त्या त्या तत्कालीन राज्यव्यवस्थेमध्ये केलेली व्यवस्था आहे. आता ह्या व्यवस्थेमध्ये ज्या नोंदी आहेत त्या नोंदी तपासून त्याचं संपूर्ण पडताळणी करून ते द्यावेत ना दाखले, कुणाचा विरोध आहे असं काही कारण नाही.
परंतु मी म्हणतो म्हणून मग हा त्या समाजाचा वगैरे असं करून काय मजा नाही आहे. ते न्याय त्याही मुलांना मिळाला पाहिजे आणि त्याही समाजाला मिळाला पाहिजे, या मताच्या आम्ही आहोत.
आत्ता जो GR निघालेला आहे त्या GRमध्ये जो महाराष्ट्रातला मायक्रो समाज आहे आणि तो अगोदरपासून सामाजिकदृष्ट्या कुठेही मागासलेला नाही आहे आणि आरक्षण हे आर्थिक दृष्ट्या हे नाही आहे की जो समाज सामाजिकदृष्ट्या मागास होता, जो गावगाड्याच्या बाहेर राहणारा समाज होता, ज्याला गावाच्या राज्यकारभारात सामील केलं जात नव्हतं, अशा समाज या OBCमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी की माझ्या भारतामध्ये कुठंतरी सामाजिक न्याय आणि सर्वांना समतेची वागणूक मिळावी, सर्व समाज हा राज्यकर्ता समाज व्हावा, यासाठी हा इतर OBC मागासवर्ग या OBCमध्ये टाकण्यात आलेला आहे. त्यामध्ये माझ्या गावामध्ये समजा एखादं मायनर समाजाचं घर असेल, एखादं तेली असेल, नावी असेल, साळी असेल, कोळी असेल, माळी असेल, धनगर असेल, वंजारी असेल, जो अनेक वर्ष राजकारणापासून, लोकप्रतिनिधी होण्यापासून आणि राज्याचा कारभार करण्यापासून वंचित होता, त्या समाजाला माझ्या कुठेतरी न्याय मिळावा, माझा मायनर समाज कुठेतरी राज्यकर्ता व्हावा, यासाठी हा OBC वर्ग आहे. आणि आता मोठ्या प्रमाणात या OBCमध्ये मेजर समाजाची जर त्यामध्ये घरात आले तर हे ऑलरेडी असं झालेलं आहे की एका घरात पहिलेच 375 लोक राहतात आणि आता अजून त्यात 500 घुसवले तर पूर्ण महाराष्ट्रातला OBC समाजात अस्वस्थ झालेला आहे. म्हणजे सांगण्याची अशी दयनीय अवस्था आणि म्हणजे जो OBC मूळ OBC समाज आहे ते आज मुलं आत्महत्या करायला लागलेले आहेत, कारण आमच्यावर हा कुठेतरी अन्याय व्हायला लागलेला आहे. आज कुठेतरी आम्ही एखाद्या गावाचा सरपंच होत होतो, आज कुठेतरी आम्ही एखाद्या नगरपालिकेत नगरसेवक होत होतो आणि आता आम्हाला याच्यापासून पण वंचित केलं जाऊ शकतं. यासाठी आमचं मराठा समाजाच्या आरक्षणाला कुठेही विरोध नाही आहे. आम्ही आजही सांगतो की शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये सुद्धा मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, परंतु ऑलरेडी राजकारणात 80 नाही तर 100% समाज हा मराठा आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा मराठा समाजाचं मागासलेपण, मराठा समाज हा कुठल्याही दृष्टीने मागास नाही आहे म्हणून अनेक वेळा सांगितलेलं आहे, परंतु सरकारने आपण याच्यातून कुठेतरी बचावलं पाहिजेत आणि जे मोठ्या प्रमाणात मोर्चे येतात ते कुठेतरी थांबले पाहिजेत. म्हणून दोन्ही समाजाला आज अस्वस्थ केलेलं आहे. मराठा समाजाला कळत नाही आम्हाला काय मिळालं आणि OBC समाजाला कळत नाही आमचं काय गेलं. म्हणून माझी सरकारला विनंती आहे आणि जे कोणी या दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतात, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये कुठलीही स्त्री कुठल्या समाजाची आहे, कुठला माणूस कुठल्या समाजाचा आहे, कोण हलक्या जातीचा आहे, कोण वरच्या जातीचा आहे, तर असं न करता कुठल्याही माता भगिनीला शिवीगाळ न करता दुसऱ्या धर्माच्या स्त्रीचा सुद्धा आदर करणारा आणि तिला साडी चोळी देऊन मान सन्मान करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आज जर आपण बघितलं तर काही अनपढ लोक अवाच्य भाषेत हलक्या जातीच्या महिलाला आणि ओबीसी महिलाला असतील, ओबीसी समाजाला असतील शिवेगाळ करतात. त्यासुद्धा गोष्टीचा मी निषेध करते आणि अजून सांगते, या महाराष्ट्रामध्ये जो गुन्हेगोविंदाने 18 पगड जातीचा 12 बलुतेदार समाज नांदत आहे तो नांदू द्या आणि तुम्ही तुमचं आरक्षण बिनधास्त घ्या, आमचं काही म्हणणं नाही आहे. फक्त आमच्या ताटात बसू नका, कारण आमचं गरिबाचं ताट आहे आणि त्यातलं घेऊ नका, एवढीच आमची विनंती आहे. धन्यवाद.